जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज भव्यदिव्य असं मौजे चोराडे येथे एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका संतोष शेठ तोडकर यांचा सुंदर 11-11 पण आला आहे. तर मित्रांनो, सुंदर 11-11 हा गट क्रमांक 32मध्ये पळून सुंदररित्या सेमीसाठी पात्र झाला होता. तर मित्रांनो, आता नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार? तर मित्रांनो, सुंदर 11-11 आणि अमरापूरकरांचा बाज आपल्याला सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 6वरती पळताना दिसणार आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या सुंदर 11-11 आणि बाजाला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच नवीन नवीन अपडेट आपल्याला या चॅनलवर मिळत राहतील. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आणि महाराजसुद्धा, बकासूर मित्रांनो सेमी क्रमांक 3मध्ये आणि महाराज आपल्याला सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 5वरती आदतच्या पळताना दिसणार.